एक अतिशय दुःखद घटना समोर आलेली आहे. बेंद्री येथील अरुण बाबूराव बेंद्रीकर हे विष्णुपुरी नांदेड येथील महावितरण कार्यालयात नोकरीला होते. काम संपल्यावर शनिवारी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास ते दुचाकीनं आपल्या गावी बेंद्रीकडे परतत होते. गावाजवळ मांजरम कॉर्नर इथं त्यांच्या दुचाकीला दुसऱ्या वाहनानं जोरदार धडक दिली. या अपघातात अरुण गंभीर जखमी झाले होते. त्यांना उपचारासाठी तातडीनं नांदेडला नेण्यात आलं. मात्र गंभीर जखमी असल्यानं उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. पुढं काय घडलं पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर पतीच्या अपघाताचं वृत्त कळताच अरुण यांची पत्नी स्नेहा कुटुंबियांसह पतीला भेटण्यासाठी नांदेडच्या रुग्णालयात आल्या होत्या. अरुण यांच्यावर उपचार सुरू असल्याचं त्यांना सांगण्यात आलं. नातेवाईकांनी त्यांची समजूत काढत त्यांना बेंद्री येथील घरी पाठवलं. मात्र अपघातात पतीचा मृत्यू झाल्याची कुणकुण स्नेहा यांना लागली होती. हे दुःख त्यांना सहन झालं नाही. या घटनेचा त्यांच्या मनावर खोल परिणाम झाला. या दुःखाच्या आणि नैराश्याच्या भरात त्यांनी मध्यरात्री घरातील एका खोलीत गळफास घेत जीवनयात्रा संपवली. स्नेहा यांनी आत्महत्या केल्याचं समजताच कुटुंबियांनी हंबरडा फोडला. काही वेळापूर्वीच पतीचा अपघाती मृत्यू झाला होता. त्यानंतर काही तासातच पत्नीनं गळफास घेत आयुष्य संपवलं. त्यामुळे त्यांच्या कुटुंबासह संपूर्ण बेंद्री गावात शोककळा पसरली आहे. मृत अरुण व स्नेहा यांना 3 वर्षांचे एक अपत्य असून आई, वडील, 2 भाऊ असा परिवार त्यांच्या पश्चात आहे.